त्याच्याबरोबरच आम्ही शेळीपालनासाठी जो काही चारा केला होता, शेवरी वगैरे, तसंच काही मका वगैरे लावली होती, तर आजकाल त्यालासुद्धा फवारावं लागतं आहे. म्हणजे पहिलं जर तुम्ही मका वगैरे केली तर तिथं काय फवारायची गरज नव्हती, जसं तसं धान्य येत होतं. परंतु आज काय धान्य आहे तसं येणार आहे. तर शेडच्या साईडने आता सर्व शेळ्यांना वैरण वगैरे टाकले. तर हा जो गाडा आहे हा गाडा आम्ही वैरणीसाठी यूज करतो. तर सकाळीच आमची वैरण वगैरे आणून झाले, त्यामुळे आता दुसरे फवारायचे कामं करायचे आहेत. तर ही पाण्याची टाकी, इकडे एक महिना झाला कंटिन्यू पाऊसच होता, जास्त पण होता पण कंटिन्यू होता, त्यामुळे कमी जास्तीला पाण्याची टाकी ठेवली आम्ही. आणि इकडे जर बघितलं तर खाली आमच्या तिकडे डाळिंबाचे बाग फवाराय सुरू आहे आणि हाच चारा वगैरे इथं केलेला आहे. तर सध्या पावसामुळे इकडे एवढं गवत आलं होतं, तर तालीवरचं वगैरे आम्ही गवत कट केलेलं आहे आणि ते शेळ्यांना टाकलं जातं. तर आता मी तिकडे STPकडे चाललो आहे, जिथे किर्लोस्कर इंजिनवर STP सुरू आहे. तुम्ही जर तिकडे बघितलं तर तुम्हाला बागामध्ये फवारायला दिसेल. तर तिथे सध्या फवारणी सुरू आहे. एक महिना हे असल्यामुळे आम्हाला काय फवारता झालं नाही, जेवढं फवारेल तेवढं पावसाने धुवून जायचं. तर आता माझा आवाज येणार नाही. तर हे औषध फवारायला ढवळतोय पावडर असल्यामुळं ते काय सगळे जात. तर एवढे औषध येत आहेत. तर हे त्याच्यातून का आम्ही हे चाऱ्यासाठी किंवा डाळिंब बागासाठी ह्याच्यातून आम्ही हे टाकतो, खत तयार होते याच्यामध्ये. तर चला, माझं घरी काम पण सुरू आहे, त्यामुळे मला जास्त वेळ इथं थांबता येणार नाही. पण तुम्ही बघितलं की सध्या आता इंजिनवरती फवार सुरू आहे, पण सध्या पाऊस सुरू असल्यामुळे ही जी काय नळी वगैरे आहे ती शेतातून नळी ओढता वगैरे येत नाही, तर त्यासाठी दोघं तिघं जण तर माणसं लागतात त्या नळी ओढायला. तर आता डाळिंब बाग फवारून झाली की थोडेसे परत शेवरी वगैरे आम्हाला फवारावी लागणार आहे. तसंच मकेची पण व्यवस्थित वाढ व्हावी किंवा त्याला सध्या कीटक वगैरे खायला लागलेत, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला फवारणी करावी लागते.
तर हे शेळीपालनसोबत म्हणजे शेतीसोबत तसं खरं तर शेळीपालन सुरू आहे. आणि आम्ही शेडच्या साईडला हे असे झाडं वगैरे पण लावलेले आहेत. तर हा एक पेरूचं झाड विकत आणलेला आम्ही, गुलाबी कलरचा पेरू आहे, पण ह्याचे पेरू एवढे गोड लागतात की तुम्ही पण एखादं असं पेरूचं झाड आणून लावा. पण ह्याचा इश्यू काय आहे की सध्या इथं कंटिन्यू पाऊस सुरू असल्यामुळे त्याच्यामध्ये आळे पडले. तर हाच तो वैरणीचा गाडा, मी याच्यावर परत एक सेपरेट व्हिडिओ बनवेल की याचा फायदा कसा होतो आहे. तर हा वैरणीचा गाडा, याच्यामुळे जेवढं काय तुमचं गिनीगोल असेल, कडवळ असेल, ज्वारी असेल, तर हे संपूर्ण हे या गाड्यावर बसतं. त्यामुळे इथं काय जास्त वजन वगैरे लागत नाही. आणि याचा शेळ्यांच्या वैरणीसाठी किंवा तुम्हाला मक्याचे पोते वगैरे असतील किंवा दुसऱ्या गोष्टी जड वजं असेल ते काय व्हायचं असेल तर ह्याचा आम्ही उपयोग करतो आहे. आणि ह्यालाच आम्ही टू व्हीलर गाडी घेतली आणि ही टू व्हीलर गाडी आम्ही या गाड्याला पुढे बांधत असतो, तर जेणेकरून हे राहतं आहे, म्हणजे स्वस्त पण पडतं आहे आणि तो गाडा आम्हाला कुठं पण न्यायला येतं आहे. तर तुम्हाला इकडून एक शेडचे दाखवतो. शेडला कापड लावल्यामुळे एक हे जास्त काय दिसणार नाही, मी थोडासा कॅमेरा वर करून हे दाखवतो. तर सध्या असं शेड आहे, दुपारचे 11-12 वाजलेत, त्यामुळे सर्व शेड खाऊन वगैरे बसलेले आहेत. झूम केलं तर माहीत नाही तुम्हाला दिसतंय का नाही. तर झालं, सकाळी फक्त 1-2 तास काम, संध्याकाळी 1-2 तास काम करायचं, झालं, बाकी टेन्शन नाही. आणि तिकडं मगाशी गेलो तिकडं इंजिन होतं, तर तिथून आम्ही बाग फवारायला सुरू आहे. त्याच्यानंतर शेळ्यांच्यासाठी पण ते फवारायचं आहे. तर चला मित्रांनो, स्ट्रीममध्ये जास्त काही वेळ येत नाही, मी परत हाच व्हिडिओ डिलीट करून अपलोड करेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कळवा. Thank you, bye bye. हा इकडे हे राहिलं आपलं विहीर वगैरे, तर इथेच आम्ही विहिरीचं पाण्याचा साठवा वगैरे केला आहे. बोरचं पाणी वगैरे इथे येतं आहे, हे आंब्याचं झाड वगैरे. तर तुम्हाला परत हे व्हिडिओ दाखवेल आमच्या गाव किंवा तिकडे जर बघितलं तर एक तळं आहे आणि याच्यामध्ये पाण्याचे एक साठवा होतो आणि तो कंटिन्यू पाणी आम्हाला राहतं. कंटिन्यू नाही राहत, बट बऱ्यापैकी त्याचा फायदा होतो. तसेच आम्ही हा एक ट्रॅक्टर आणलेला आहे शेतीच्या कामासाठी आणि ह्या ट्रॅक्टरचा एक आम्ही यूज करतो. तर ह्या ट्रॅक्टरमुळे शेतातली बरेचसे सगळी कामं होतात. बाग फवारणं किंवा दुसऱ्या शेतातून वैरण आणणं किंवा आणि इतर बऱ्याच काही गोष्टी. तर यावरही मी परत एक व्हिडिओ बनवतो. तर चला मित्रांनो, thank you, bye bye.